श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या हिताचे काही तुला सांगत आहे. आज मी तुला जे काही मार्गदर्शन करू इच्छितो त्यावर जर तू लक्ष केंद्रित केले तर ते तुला अनुभव नक्कीच प्राप्त होतील. तुम्ही माझ्याकडे जी काही प्रार्थना करत आहात, तुम्ही जे काही इच्छा पूर्ण मागत आहात, पण बाळा, ज्या वेळेस तुम्हाला त्यातील काही गोष्टी विलंबाने प्राप्त होताना दिसतात तेव्हा तुम्ही खूप काही असे नकारात्मक विचार मनात आणता आणि मग तुम्ही खूप काही अशा विचारांनी ग्रस्त होता की जे तुम्हाला त्या नकारात्मकतेकडे घेऊन जातात. तुमच्या मनातील तो आधार आणि ते खूप काही विचार बदलला जातात. बाळा, ती नकारात्मक शक्ती तुमच्या मनात नाही नाही ते वाईट विचार आणायला सुरुवात करते, कारण तुम्ही त्यांना आपल्या मनात थारा देतात. जर कुठे काही कारणामुळे उशीर लागत आहे, तुझ्या कार्यात विलंब होत आहे, तर ते तुझ्यासाठी योग्यच आहे हे तू जाणावे यासाठी या संदेशाची योजना आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला तेच देऊ इच्छितो ज्यासाठी तू अगदी योग्य आहेस. मला माहीत आहे माझ्या बाळासाठी मला काय योग्य आहे आणि तो जे काही मागत आहे त्यासाठी तो काहीतरी मागत आहे जे त्याला पुढील काळात खूप काही अशा प्रसंगातून इच्छिते. त्यामुळे बाळा, विश्वास ठेव, मी तुला कधीही कुठल्याही कठीण काळात जाऊन देणार नाही आणि तू जे काही मागत आहेस त्यातील ते दैवी आशीर्वाद तुला नक्कीच प्राप्त होतील, कारण ते मी माझ्या आशीर्वादाने तुला देऊ इच्छितो. मग जर तू याच्याशी सहमत असशील तर की माझे स्वामी माझ्यासाठी जो काही विचार करत आहे, जो काही निर्णय घेत आहे, माझ्याकडे जो काही आशीर्वाद देत आहे तो माझ्याकरता सर्वोत्तर आहे आणि माझ्याकडे स्वामी जे काही देत नाही आणि त्यात खूप काही विलंब लागत आहे हे माझ्यासाठी अयोग्य असू शकते. जर तुझा विश्वास असेल तर होय स्वामी, मी स्वीकार करतो आणि तुमच्या इच्छेने माझे कल्याण आहे हे मी जाणतो. तेव्हा बाळा, होय स्वामी, मी सहमत आहे टाईप कर. बाळा, देव तुझ्यासाठी योग्य वेळेवर योग्य निर्णय घेण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील हे खूप काही नकारात्मक विचार काढून टाक. तुला जे काही सर्वोत्तम आहे तुला नक्कीच देतील. त्यात मग कितीही उशीर झाला तरी आणि कितीही जलद गतीने तुझ्याकडे आशीर्वाद तरीही त्यात देवाची मर्जी असल्याशिवाय ते तुझ्याकडे येणार नाही. देव तुझे हित आणि तुझ्याही पेक्षा जाणतात. तुझ्यासाठी जे काही कल्याणकारी आहे ते तुला देण्यात येणार आहे. बाळा, निश्चित राहून ईश्वराचे चिंतन करा, मनन करा, ध्यान करा. तुम्ही पाहाल की तुम्हाला आकर्षक जे काही त्या वेळेवर हवे आहे ते तुमच्याकडे येत आहे. देवाचा चमत्कार आणि हे देवांचे अनुभव तुम्हाला निरंतर प्राप्त होत आहे. यात सुद्धा तुमच्यासाठी काही कल्याणकारी आशीर्वाद देत आहे, जे तुमचे जीवन समृद्ध, वृद्ध आणि आनंददायक करणार आहे. बाळा, तू जर माझ्या विचारांशी सहमत असशील की देव जे देत आहे ते माझ्यासाठी सर्वोत्तम आहे आणि देव ते मला देत आहे, तर यावर संपूर्ण विश्वास ठेव की देव तुझ्याकडे येत आहे. बाळा, तुमच्या नात्यांनी ती कटुता देव आपल्या आशीर्वादानं पुसून काढून टाकतात. बाळा, तुझ्यासाठी खूप काही सुख आनंदाचे क्षण ते आणि ते सुख तो संवाद तुला देऊ इच्छिता. ज्यासाठी तू इतके दिवस प्रतीक्षा केली आहे ते सर्व काही सुख आता तुमच्याकडे येताना तुम्ही पाहणार आहात. देव म्हणतात, बाळा, संयम ठेव, धीर ठेव, खचून जाऊ नकोस. देव सतत तुमच्या पाठीशी उभे राहू मला ते सहाय्य देत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन समृद्धीने परिपूर्ण होणार आहे. देव आज तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहे. तो मनापासून स्वीकार करा. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात ते काही समृद्धीचे मार्ग लवकरच पूर्ण करो. तुम्हाला ते सर्व आशीर्वाद देऊन आणि तुमचे हित कल्याण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.